या मुली बाईक वरून जातात, ए, ए, करत जातात, बरोबर आहे.
हा
आणि तीन तीन असतात ट्रिपल सीट.
हा
माझ्यासमोर या यू टर्नला मी खालून येत होतो,
हा हा
एकाने एकाने अशी हुल दिली त्या गटारात.
हा इकडे खाली इकडे गेल्या डायरेक्ट.
हा गटारात तिन्हीच्या तिन्ही मानेवर. त्यांना सोडवायला एकवीस बाईक थांबल्या, एकवीस.
एकवीस. हा
तर मी नाही, मी ह्या रस्त्याच्या ह्या बाजूलाच उभा होतो.
हा
एक उचलतो, एक नेतोय डॉक्टरकडे. जर तिथं मुलगा असता तर काय बोलले असते माहितीये काय? हे तसाला पिऊन पडलाय, जाऊ राहू दे.
हा
पोरी होत्या म्हणून दहा जण धावले.
दहा जण बरोबर. काका तुमचा इंस्टावर आहे अकाउंट नाही काय?
म्हणजे काय आहे ना.
कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगची सुरुवात आज इथून झालेली आहे.
हम्म
आम्ही आलो आहोत काकांकडं.
हम्म
काका जरा तुमचं तोंड दाखवा.
हा माझा ब्लॉग बघ.
काका ह्या वयात एवढं काय हो,
तर मी पंच्याण्णव पासून कॉम्प्युटर मध्ये आहे राजा.
काय सांगताय?
मग मग चौदावी सोडले.
पंच्याण्णव पासून चौदावी गेला त्या काळात?
हम्म हम्म
आई शपथ, चौदावी म्हणजे ग्रॅज्युएशन झालं आता.
ग्रॅज्युएट आईमुळं मी परत आलो आणि सहा महिने गावी होतो.
होय काय?
हा
म्हणजे तुम्ही तुमचा काळ एकदम असा गाजवलाय.
गाजवलं. ही माझी मिसेस पण मुंबईची, ही मुलं, ही नातवंड दोन.
होय काय? म्हणजे गावात काय तर मुंबईवर आणलं.
हा मग हा सर्व मुंबईचा व्यवहार.
<laughs> होय ना?
हम्म
अच्छा अच्छा. काका वडापाव दे दोन मस्तपैकी.
दोन मस्तपैकी
तुमचे द्या वडापाव.
तेल लावून
<laughs> तेल लावून द्या मस्तपैकी.
चालेल देतो.
काकांकडे खायला आहे वडापाव. काकांचे वडापाव, काकांच्या मिरच्या
अति फेमस.
अति फेमस असतात.
हम्म
चव एकदम नात खुळा असते. काय मनीष? काय रे,
हो.
या एकदा काकांकडं. काका जरा तुमचा बायो सांगा, इंट्रो सांगा. मग काका तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये का?
कंपनी बंद पडली दोन हजार बाराला.
हा हा
Back to home.
Back Manish, direct English, back to home,
आता ते एवढे चौदा शिकलेला माणूस ना.
back to home.
मग
पण खरंच काका,
attack is the best policy of self defence. दुसरा आपल्यावर चढण्यापेक्षा आपण त्याच्यावर चढायचं.
आ काका काका आता तुमचं हे वाक्य तुम्ही सांगितलं, दोन आधार कार्डचे फोटो, एक रेशन कार्डचा झेरॉक्स, तुमचा बॅनर छापणार आहे मी आज.
बरोबर बोलला काका.
नाथ खुळा माझ्या काका, नाथ खुळा.
मजा आली.
खरंच खरंच म्हणजे काका तुम्ही स्ट्रगल लय केलाय, स्ट्रगल लय केलाय.
हा. आणि दुसरी गोष्ट, या मुली बाईक वरून जातात, ए, ए करत जातात, बरोबर आहे.
हम्म हा
आणि तीन तीन असतात ट्रिपल सीट.
हा
माझ्यासमोर या यू टर्नला मी खालून येत होतो,
हा हा
एकाने एकाने अशी हुल दिली त्या गटारात,
हा <laughs>
खाली
इकडे गेल्या डायरेक्ट.
हा गटारात तिन्हीच्या तिन्ही मानेवर. त्यांना सोडवायला एकवीस बाईक थांबल्या, एकवीस.
एकवीस. हा
तर मी नाही, मी ह्या रस्त्याच्या ह्या बाजूलाच उभा होतो.
हा
एक उचलतो, एक नेतोय डॉक्टरकडे. मी तेव्हा विचार केला, जर तिथं मुलगा असता तर काय बोलले असते माहितीये काय, हे तसाला पिऊन पडलाय, जाऊ राहू दे.
हा
पोरी होत्या म्हणून दहा जण धावले,
दहा जण बरोबर.
पोरींसाठी धावले पण पोरग्यांसाठी नाही धावले,
हा नाही धावत.
नाही धावले.
हे सांगायचं तर
हा आणि हे तुम्ही जे काका बोललात ना, हे शंभर टक्के ना दो दोनशे टक्के खरं आहे.
हा, मला हे सांगायचंय की हम्म हा हे मला सांगायचंय की मुलगा असेल, ट्युबल सीट असेल, गरीब असतात ते, कधी कधी खिशात एक रुपया नसतो,
असं आहे. हा हा
मग त्यांना अडवलं जातं
बरोबर आहे,
किंवा ऍक्सिडेंट होतं, तेव्हा कोण त्याला उचलायला जात नाही.
बरोबर आहे. पण काका तुम्ही काही बोलला, जे तुम्ही ना बोललात शंभर टक्के काका खरं आहे ना का?
काय झालं?
खरं आहे काका, खरंच आहे. आता एखादी ते समज तुम्ही ना पडलो तरी कोण नाही येणार, थांबणार पण नाही बघायला.
हा नाही,
पोरगी पडली ना तर बघ काकांचा आकडा बघ, एकवीस गाड्या,
एकवीस गाड्या मी बघ बघतच राहिलो.
त्याने मोजली ना गाड्या. मग
एकवीस गाड्या असा विषय आहे. आणि तुला सांगतो काका, हे लोकेशन काय आहे?
पाचाड गणेश खिंड, गणेश खिंड नको, गणेश खिंड नको, गणेश खिंडीत पाचाड
पाचाड पाचाड पाचाड आहे.
पाचाडला इथं काकांचं वडापाव आहे. काय
नाही नाही काय बोल.
खायला या, काकांची चव भारी असते. काकांची चव म्हणजे काकांच्या वडापावची चव भारी असते आणि त्यात मिरच्या बिरच्या नाथखोळा भेटतात.
वडापावची चव भारी असते,
खायला या नक्की,
फक्त एकदा या, परत नाही आलात तरी चालेल.
पण एकदा येऊन जा.
हा
ऍक्सिडेंटचा भाऊ मेन मुद्दा टाक.
हा हा टाकणार पहिलाच, पहिलीच रील ही. काका तुमचा इंस्टावर आहे अकाउंट नाही काय?
म्हणजे काय आहे ना,
आ, म्हणजे काय? हा म्हणजे केस विकली पण रुतबा गेला नाही काय हो,
हा माणूस कधीच बिमार होत नाही किंवा आजारी पडत नाही किंवा काय त्याला बोलतात, म्हातारा होत नाही.
म्हातारा होत नाही. असं आहे. माणूस वयाने झाला जरी म्हातारा तरी अनुभवाने तो तरुण असतो.
हा, take this, this is your property, do not take home.
Okay sir.
इथेच खायचं. बघतच राहिलो मी पण. I can't understand this guys म्हटलं यार, ब्लडी शेट यार.
<laughs> काका येतो हा पैसा.
हम्म हम्म
काका रोड आहे भाई, भैया रोड आहे. हा आपले पहिले रोड मध्ये रोड आहे आपले पहिले डांबराचे.
हा
हा हा भाई, नाथपुला नाथपुला डांबर आहे भाई, डांबर आहे. काय रे हो दाढीवाले होय ना?
हा.
हा पण भाई इथले सांगू काय, या रोडवरनं गाडी सरली
होय होय.
का समजून जायचं डायरेक्ट.
हे बघ, हे बघ.
राम राम समजे.
गाडी उडते बघ अशी, गाडी उडते बघ अशी.
बाई विषय काय माहितीये भावा, या रोडवर नाही ना जे टायर आहेत ना टायर, ते बाई पूर्ण म्हणजे असे तापून तापून फाटणार आहेत. म्हणजे आपले डांबरे ना डांबरी ते बघ. आणि भाई तू आहे ना ह्या रोडवर ना कर ड्रायव्हिंग आणि आपले एखाद्या डांबरवर जा, डांबरी रोडवर. डांबरी रोडचा भाई फीलच वेगळा ड्रायव्हिंगचा.
डांबरी डांबरी आहे रे,
येते काय हे बॉ, काय माहितीये काय नाही ती काम आहे ती.
बाकी आहे रे. अरे हा रोड वाटतोय अशा आला, गाडी किती उडते बघ ना.
नाही ते काय. पण मला तुला एक सांगू काय, या रोडच्या ह्याच्यामध्ये किंवा बिल्डिंगच्या ह्याच्यामध्ये किंवा काही असो ते त्यामध्ये बाबा निसर्गाची वाट लागत चालली आता.
डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंटच्या नावाखाली.
हा हा डेव्हलपमेंट नावाखाली आहे ना भाई पूर्ण वाट लागत चालली आहे. डेव्हलपमेंट भाई व्हायला पाहिजे, हे हे नाही बोलतोय मी, व्हायला पाहिजे. पण समाज जर तुम्ही एक झाड ना तोडलं तर त्याच्या दुसऱ्या तिथं दोन झाडं तुम्ही तिथं लावा. कारण बाबा जर भाई निसर्ग आहे ना तर बाबा इथं आपल्याला श्वास आहे, नाही तर बाबा काय नाही आहे.
हा डोंगर दिसतोय,
हा बाबा काय काय केलं काय आहे हा
त्या डोंगराला टाकला पडलाय.
नाही काय भाई पहिले डोंगर काय असायचे नुसते अं, भरलेले आणि साईडचे ना रोड, तेव्हा रोडवर भाई झाडं इतकी झाडं इतकी की ऊन आहे का ते पण बाबा समजायचं नाही.
हा.
हा आणि भाई आता काय सांग काय आता
काय त्याला डोंगर काप गेला रे, सगळा गेला.
हा झाडं गेली, डोंगर गेली, काय नुसती वाट लावून टाकली नाही.
तो बघ, तो बघ, तो डोंगर पण.
त्याच्या काय पूर्ण तो गेलाय भाई तो.
कडक केलं हो, कडक. आणि हे पण तेच आहे.
ते स्वस्तिक आहे.
ते स्वस्तिक बघू दे, दाखवा स्वस्तिक.
स्वस्तिक.
हा जबरदस्त
ओके,
कामच कसं जबरदस्त ना
जबरदस्त काम आणि
एकदम. पण आजकाल पाच सहा दिवस बघतोय लय बिझी आहात.
कामच काम.
कामच काम.
<laughs> काम पाहिजे ना रे बाबा.
बरोबर आहे, बरोबर. काम कराल तर तुम्हाला पैसा भेटेल.
काम कराल तर काम हे करत. शूटिंग घेतली.
भेंडी मी पण जो वाटतोय तो काय असा काय कुठली पोरगी बिरगी सोडून गेली असे केस बिस वाढून आलोय.
बोलणं एडिट कर जरा,
हा
टॉकिंग एडिट कर.
टॉकिंग.
नमस्कार मंडळी.
नमस्कार हो.
हा <laughs> हा, असं.
हा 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 असं काय. तर भावांनो आणि बहिणींनो, ब्लॉग झाला आहे, आजची धमाल झाली आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.